मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आनंदी आता झोपण्याची तयारी करत असते तेव्हा तिला खिडकीतून दिसतं की कुणीतरी तेथे आलं आहे. तिला वाटतं की चोर आहे म्हणून ती जरा घाबरते आणि तेथे असणारी काठी हातात घेत लगेच दार उघडून बाहेर जाते. बाहेर गेल्यानंतर आता ती त्या चोराला काठी मारणार असते, तेवढ्यातच सार्थक आता अंगावरची घोंगडी काढतो. त्यामुळे आनंदीला समजतं हा दुसरा तिसरा चोर कुणीही नसून हा सार्थक आहे. ती म्हणते, सर तुम्ही आत्ता ह्यावेळी एवढ्या रात्रीच्या इथे? तेव्हा सार्थक म्हणतो, हो आत्ता मला मारलं असतं ना चोर समजून तुम्ही. आनंदी म्हणते, मग रात्रीच्या वेळी कोण येतं सांगा बरं. सार्थक म्हणतो, तुम्ही मला चोर म्हणताय का? तेव्हा तुम्ही इथे कशाला आलात, का आलात असं आनंदी विचारू लागते. सार्थक म्हणतो, हो थांबा, श्वास तरी घेऊ द्यात मला. तर आतमध्ये मालती आणि अण्णा हे दोघेही आनंदीजवळ येतात आणि पाहतात तर तेथे कुणीही नसतं. आता मालती तेथे पाणी ठेवते आणि आनंदीला इकडे तिकडे पाहत असते तेव्हा खिडकीतून तिला कोणाची तरी प्रतिकृती तेथे दिसते. जोरात ओरडणार असते. अण्णा म्हणतात, थांब जरा. तेव्हा तिथे कोण आहे असं आता अण्णा विचारू लागतात. तेव्हा मालती म्हणते, मला असं वाटतंय तिथे चोर आहे आणि समोर पहा ना, दार पण उघडं आहे. दोघेही आता खूप घाबरतात आणि दरवाजाजवळ हळूहळू येतात. समोर पाहतात तर तेथे सार्थक असतो. तेव्हा सार्थकला पाहून हे दोघेही गालातल्या गालात हसतात. समजतं की तो चोर नाहीये, तो सार्थक आहे. आणि मालती दोघेही खूपच खुश होतात. आनंदी सार्थककडे हळूच पाहू लागतात. तर इकडे सार्थक हा आनंदीला म्हणतो की मी इथे तुम्हाला भेटायला आलोय. आनंदी विचारते, तुम्हाला झोप वगैरे काही येते की नाही? सार्थक म्हणतो, तुम्ही इकडे आल्यापासून माझी झोपच उडाली आहे आणि झोप कोणीतरी चोरून नेली असं वाटतंय. त्यावेळी आनंदी म्हणते की कोणी चोरली? त्यावेळी सार्थक म्हणतो, तुम्हीच चोरली आहे. तर आनंदी म्हणते, माझी झोप माझ्याकडे अगदी सेफ आहे हा पण, आणि असं रात्रीचं कोण फिरतं तुम्हाला तर माहीत असेल. सार्थक म्हणतो, हो माहिती आहे ना, चोर फिरतो, पण मी काय चोर आहे का? वेळी आनंदी म्हणते, आता तुम्ही घरी जा बरं. तर सार्थक म्हणतो, मी असा कसा घरी जाऊ, उद्या काय आहे माहीत आहे ना? आनंदी म्हणते, काय? त्यावरती सार्थक म्हणतो, उद्या मकर संक्रांत आहे आणि पहिल्या मकर संक्रांतीला नवऱ्याने बायकोला गिफ्ट द्यायचं असतं ती काळी साडी, त्यामुळे मी तुमच्यासाठी ती साडी घेऊन आलो आहे, तुम्ही उद्या ती नेसायची आहे. हा आनंदी म्हणते, मी कशी घेऊ शकते तुमच्याकडून ही साडी? त्यावेळी सार्थक म्हणतो, असे हात दोन पुढे करायचे आणि घ्यायची साडी. तेव्हा आता अण्णा आणि मालती त्या दोघांवर खूप हसतात. आनंदी म्हणते, नकोही मला ही साडी. सार्थक म्हणतो की तुम्हाला घ्यावीच लागेल. मालती म्हणते, हो आनंदी, तुला ही साडी घ्यावी लागेल. अगं नवऱ्याने दिलेलं हे बायकोसाठी पहिलंच गिफ्ट आहे, पहिल्याच संक्रांतीचं. आनंदी आता ती साडी घेते. सार्थक ती आता साडीसाठी त्याला thank you म्हणते. तर सार्थक म्हणतो, हीच साडी उद्या नेसायची आहे. आनंदी त्याला हॅपी मकर संक्रांती याचं विश करते. तेव्हा सार्थक देखील तिला विश करतो. त्यानंतर तो आता तेथून जातो. आनंदीला आता सार्थक भेटायला आल्यामुळे खूपच आनंद झालेला असतो.
दुसऱ्या दिवशी राजाध्यक्षांच्या घरी हळदी कुंकू असतं. त्यावेळी आता घरातील सर्वजण अगदी छान तयार झालेले असतात. तर आता रेश्मा देखील तेथे आलेली असते. रेश्मा सारखी सुधाच्या पुढे पुढे करत असते. मी हे काम करते, मी ते काम करते असं म्हणत असते. त्यावेळी सुधा तिच्याकडे खूप कौतुकाने पाहते. आसपासच्या सर्व बायका देखील हळदी कुंकवासाठी जमलेल्या असतात. त्यावेळी तेथे आनंदी, लीना आणि मालती या तिघीही काळी साडी नेसून तेथे येतात. आनंदी खूप छान अशी तयार झालेली असते. सार्थकने दिलेली साडी तिने नेसलेली असते. त्यावेळी या या तुमचं स्वागतच आहे असं वृंदा आता म्हणते. तर आता आनंदीला समोर पाहता सुधा रागात तिच्याकडे पाहत वृंदाला विचारते, हे काय आहे? हळदी कुंकवासाठी मी या तिघींनाही बोलवलं आहे असं वृंदा म्हणते. सुधा आता रागातच आनंदीकडे पाहते आणि बसा असं म्हणते. कुंकवासाठी तेथे सर्व बायका जमलेल्या असतात. त्यावेळी आता हळदी कुंकू कुणी लावायचं हा प्रश्न आता सुधाला पडतो. म्हणून ती सर्वांना म्हणते की आता माझी सून सर्वांना हळदी कुंकू लावेल. त्यावेळी आता आनंदी लगेच उठते. मालती म्हणते, जा बाळा, हा मान तुझाच आहे. तेव्हा आनंदी थांब असं सुधा म्हणते आणि माझी होणारी नवीन सून हळदी कुंकू सर्वांना लावणार आहे असं म्हणते. तेव्हा आता सर्व बायका आपापसात चर्चा करू लागतात, कुजबुजू लागतात की आता आनंदी तर समोर बसली आहे, परंतु सुधा अशी काय म्हणते कळतच नाही. वेळी आता शलाका आणि वृंदाला खूप आनंद झालेला असतो, कारण आनंदी आणि तिच्या घरच्यांचा अपमान आता होणार असतो. पण अक्षूला आता खूप राग आलेला असतो. त्यावेळी रेश्मा मात्र खूपच खुश झालेली असते, परंतु ती सुधाच्या हातातून आता हळदी कुंकवाचा करंडा घेत नाही. त्यावेळी आता ही माझी होणारी सून आहे अशी रेश्माची ओळख करून दिल्यानंतर सर्वजणी आश्चर्याने तिच्याकडे पाहतात. मात्र मालती आता गप्प बसत नाही. त्यावेळी ती म्हणते, बस झालं सुधाताई, अहो सार्थक सरांनी आमच्या आनंदीच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं आहे आणि तिचा बायको म्हणून स्वीकार देखील केला आहे. मी आत्तापर्यंत गप्प बसले, परंतु आता नाही. आनंदीला तिचा मान हा मिळालाच पाहिजे. आनंदी या घरची सून असून मी तिचं हे दुसरं लग्न अजिबात मोडू देणार नाही. तेव्हा मी तिचा सून म्हणून स्वीकार करणार नाही असं आता सुधा म्हणते. मालती म्हणते, तुम्ही स्वीकार करो अथवा न करो, परंतु सार्थक सरांनी बायको म्हणून तिचा स्वीकार कधीच केला आहे. आता बायका ह्या पुन्हा कुजबुजू लागतात की नक्की हे काय चाललं आहे. त्यावेळी आता सुधा म्हणते, मी हिला सून मानणारच नाही. तेव्हा मालती म्हणते की तुम्हाला मानावंच लागेल, माझी मुलगी या घरात अशीच आली नाही, तुमच्या मुलाने हिला लग्न करून घरात आणलं आहे आणि ही नाही असं म्हणून रेश्माकडे आता मालती बोट करते आणि रेश्माचा चांगलाच अपमान करते. त्यावेळी सुधा म्हणते, अहो हे लग्न आम्ही गृहीत धरलेलं नाही, त्याचा इथे काय संबंध आहे. त्यावेळी आता मालती खूप रडते आणि सुधासमोर हात जोडत म्हणते, सुधाताई प्लीज मनमानी आता करू नका, तुमच्या मुलाचं माझ्या आनंदीवर खूप प्रेम आहे, त्याच्या सुखाचा निदान विचार तरी करा. तेव्हा रेश्माचा जळफळाट होऊ लागतो. त्यावेळी सुधा म्हणते की माझ्या मुलाचं सुख कशात आहे ना हे मला चांगल्या प्रकारे माहीत आहे.
त्यावेळी मालती पुन्हा एकदा रिक्वेस्ट करू लागते, तेव्हा तुम्ही तेच तेच बोलू नका, आम्हाला ब्लॅकमेल करू नका असं वृंदा म्हणते. त्यावेळी आता मालती म्हणते की आनंदी चल इथून अगोदर, असं म्हणून ती आनंदीला आता घेऊन जात असते. त्यावेळी सुधा म्हणते की थांबा, अगं शलाका यांना हळदी कुंकू लाव, आमच्या घराण्याची सवासनं अशी हळदी कुंकवाविना जाता कामा नये. ती आता शलाका पुढे होते आणि मालतीला कुंकू लावणार असते, तेव्हा मालती हात पुढे करते आणि म्हणते की अजिबात लावायचं नाही असं म्हणून ती स्वतःच्या हाताने स्वतःला हळदी कुंकू लावून घेते आणि आनंदीला देखील लावते. तर आता त्या तिघीही मिळून शलाकाला हळदी कुंकू लावतात आणि मग तेथून जातात. बाहेर आल्यानंतर आता मालती आनंदीला खूप बोलते की तू तिथे काही का बोलली नाहीस. त्यावेळी आनंदी म्हणते की आई तुला तिथे बोलायची काय गरज होती, अगं मी सार्थक सरांच्या योग्यतेची नाही आहे, रेश्मा मॅडम आहे. त्यावेळी तू अशी स्वतःच्या नवऱ्याबद्दल कशी बोलू शकते, त्याचा दुसरा संसार थाटताना तुला काहीच वाटणार नाही का? तेव्हा आनंदी म्हणते कारण मी त्यांच्या योग्यतेची नाहीच आहे. तेव्हा तसं तुला वाटतं पण सार्थक सरांना असं वाटत नाही. अगं तूच नाही बोलली तर तुझा संसार वाचणार तरी कसा? तेव्हा आई तू तरी मला यामध्ये पडू नकोस ना गं, असं आनंदी म्हणत असते. त्यावेळी मालती अजिबात ऐकायला तयार होत नाही. ती म्हणते माझं डोकंच जड झालंय आनंदी, अगं तू जर स्वतःसाठी नाही लढली तर मग कसं होणार, हे लोक तुझा फायदाच घेणार. त्यावेळी लीना देखील म्हणते बरोबर आहे, कारण आनंदी तू स्वतःच्या हक्कांसाठी संसारासाठी आता लढायला हवं, सार्थक सरांची साथ द्यायला हवी. दुसरीकडे वृंदा आणि सुधा या दोघीही आता खूप चिडलेले असतात. त्यावेळी आनंदीच्या घरचे गेल्यानंतर आपला हळदी कुंकवाचा कार्यक्रम खूप छान झाला असं वृंदा म्हणते. त्यावेळी शलाका म्हणते पण आनंदीच्या आईने किती अपमान केला आपला, तेव्हा त्यांना काहीही म्हणू देत परंतु त्या आनंदीला मी या घरची सून मानणार नाही असं आता सुधा म्हणू लागते. त्यावेळी वृंदा म्हणते अगं तू न मानून कुठे चालणार आहे का, आपल्याला आता वेगळंच काहीतरी करावं लागेल. म्हणे की मी या रेश्माबरोबर अजिबात सार्थकचं लग्न होऊ देणार नाही, ही अडवणारी कोण आली असं म्हणून वृंदा आता उगीच सुधाला भडकवून देत असते. त्यावेळी सुधा म्हणते मी आनंदीला या घरात घेणारच नाही, सार्थक तर स्वतः त्या आनंदीला तिकडे सोडून आलाय म्हटल्यावर आता घरात घेण्याचा तिला प्रश्नच नाही. आता या आनंदीची आणि तिच्या आईची गाठ माझ्याशी आहे असं मनोमन सुद्धा आता म्हणते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये सार्थक हलव्याचे दागिने घेऊन आनंदीच्या घरी येतो. आनंदी खूप सुंदर दिसत असते, सार्थक तिच्याकडे पाहत राहतो. ते दोघेही एकमेकांना आता तिळगुळ भरवतात. तर आता हा आयुष्यभर असाच गोडवा राहू देत मालती म्हणते. तेव्हा सार्थक म्हणतो आयुष्यभर असाच राहणार आहे. त्यानंतर सार्थक रात्री उशिरा घरी येतो तेव्हा तू कुठे गेला होतास असं सुद्धा विचारू लागते. सार्थक म्हणतो काही नाही, थोडं काम होतं. त्याला घाम आलेला असतो. शलाका म्हणते काय रे एवढा घाम का आलाय? त्यावेळी सार्थक आता रुमाल खिशातून काढतो तर त्याच्याबरोबर हलव्याचा बाजूबंद देखील पडतो. तेव्हा आता मनातल्या मनात सुद्धा विचार करत असते हा हलव्याचा बाजूबंद याच्याकडे आलाच कसा. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.